मी अण्णासाहेब जगताप, दिशा सेंद्रिय शेतीची मध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण घनजीवामृत कसं बनवायचे ते पाहणार आहोत. आपण आतापर्यंत जीवामृत कसं बनवलं ते पाहिलं आणि जीवामृतातलंच पाच किंवा दहा लिटर आपल्याला ह्याच्यातलं जीवामृत काढून आणायचं आपल्या टाकीतलं, किंवा जर आपल्याला जर समजा गूळ आणि बेसन पीठ, गोमूत्र आणि हे जर मिक्स करून जरी टाकलं ह्याच्यात तरी पण जमतंय. पण एकदम सोप्या पद्धतीने सांगतो, आपण जीवामृत तर कधी पण बनवतो. जीवामृतामधलंच फक्त आपल्याला दहा ते पाच लिटर त्याच्यातलं जीवामृत आणायचं आणि ह्याच्यावर मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. ह्याच्यावर आपल्याला पूर्णपणे असं शिंपडायचंय, म्हणजे कारण कसं आहे, असं एक जीव होईपर्यंत असं शिंपडून घ्यायचंय. त्यासाठी काय नाही, हे गायचं शेण लागतंय फक्त. गायचं शेण कुजलेलं जर असलं तर एकदम चांगलंच आहे. आणि ताज्या ह्याचं सुद्धा बनवता येते बरं का आपल्याला, काय लय अवघड नाही. ताजं जरी शेण असलं तरी पण जमतं हे. तर एकरी फक्त आपल्याला हे पन्नास किलो वापरायचे, जास्त काय वापरायची गरज नाही, काय नाही. आणि कोणतंच रासायनिक खत आणायचं नाही मित्रांनो. आता आपण एक निर्धार करू, एक निश्चय करू, तरुण मंडळीला आपल्याला खूप चान्स आहे. आणि काय हो, किती रासायनिक खताला आपला खर्च व्हायला आहे, रास किती फवारणीसाठी औषधाचा ह्याचा किती खर्च व्हायला आहे, तर थोडंसं ते लक्षात आणून आपण थोडं सेंद्रिय शेतीकडे वळायला काय हरकत नाही मित्रांनो. तर आपल्याला हे हे टाकल्यानंतर एक जीव बनवायचं. एक जीव झाल्यानंतर हे अठ्ठेचाळीस तास असं गोणपाटाने एका जागेवर एक जीव बनवून झाकून ठेवायचं आणि अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर हे आपल्या शेतात विस्कटून किंवा पेरून पण देता येते. हा मुद्दाम व्हिडिओ ह्या विस्कटून जर पन्नास किलो जरी टाकला आपण एकरी तरी ना काय होतंय, पांगून पांगून जीवाणू जर पडले ना तर जे आपली गांडुळाची संख्या ना भरपूर वाढते. तुम्हाला चार दिवसात ह्या हे घनजीवामृत आहे ना, फक्त चार दिवसात रिझल्ट आपल्याला कळतंय. जीवामृतापेक्षा चांगलं मित्रांनो. फक्त हे घन स्वरूपात आहे आणि ते लिक्विड स्वरूपात आहे, एवढंच, बाकी काय नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ना सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, कारण ह्याच्यामुळे काय होईल, शे रासायनिक खतावरचा जे माझ्या शेतकरी मित्रांचा जे खर्च आहे ते निश्चितच कमी होईल आणि आपल्या भूमाता पण सजीव बनन. ती आता मृत अवस्थेत चालली मित्रांनो. बघा आपल्या महाराष्ट्राचा किती कितीतरी कर्ब कमी झालेला आहे मित्रांनो, पन्नास टक्क्यापेक्षा कमी आलेला आहे. तर आपण ते जागरूक होऊन काहीतरी थोडंसं बदल करू आणि सेंद्रिय शेतीची कास धरू मित्रांनो. तर आज ती काळाची गरज आहे मित्रांनो. तर तुमच्या तुम्हाला एका गावाकडे मित्राची हात जोडून विनंती, तेवढं सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून हा येते आपल्या रब्बीला किंवा खरीपाला, खरीपासाठी तर खूप महत्त्वाचा आहे, खरीपाला कामाला येईन. तर जरूर लाईक पण करा बघा गावाकडे मित्रांना, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.